नमस्कार, मी गांधरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रांनी त्या बातमीचा विस्तार. इतिहासामध्ये ब्रेन लुई यांचे मोठे एक नाव. चार जानेवारी यांचा जन्मदिवस दिनांक एकोणीसशे नऊ साली रोजी यु एस ए कोबरा या गावी झाला. त्याचे वडील सर्वसाधारण शिक्षक होते. शिक्षक असल्याने त्याची मोची समाज असल्यामुळे ते मोची काम करत असत. लुई सात वर्षाचा असताना आपल्या वडिलांना मोची कामात मदत करत असे. ते जोडे शिवताना मोची कामाचे अवजार त्याच्या डोळ्याला लागले व त्यांची दृष्टी गमावी लागली. लुईला शिक्षणाची खूप आवड होती. ल या दृष्टीने ते शाळेत जात असे, पण त्यांना शाळेमध्ये बसू देण्यास नकार होते. ते खूप निराश झाले व त्या घरच्या वाटेने निघाले. घरी निघून आल्याने वडिलांचे जोडे शिवण्याची आरी व सहा टिंब त्यांच्या साहाय्याने त्यांनी एका कडक कागदावर सहा टिंब पाडून बोटाला स्पर्श करू लागल्या. या सहाय्याने छिद्रामध्ये ए बी सी डी तयार केली. अशी ब्रेन लुई यांची व्यथा व त्यांचा आजचा जन्मदिवस. ग्राउंड रिपोर्ट, मायभूमी न्यूज, बुलढाणा.
आहे. माझं क्वालिफिकेशन एम ए आहे आणि आजचा दिवस सेलिब्रेट करण्यामागचा उद्देश माझा एवढाच आहे की मनाला सगळ्यांचा आनंद मिळावे आणि मित्रांनी एकत्र करून जेवण घ्यावे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
हे आजचा जो विष आजची जी तारीख आहे चार जानेवारी, या दिवशी ज्या ब्रेल लिपीचा शोध लावला त्या शास्त्रज्ञाचं नाव आहे ब्रेल, लुई ब्रेल.
हम्म.
आणि या माणसाने अठराशे नऊमध्ये एका मोचीवाल्याच्या घरात जन्म घेतला
हम्म.
आणि शिक्षणाची आवड असल्यामुळे तो रोज शाळेत जायचा.
हम्म.
तर त्याला शाळा चेकिंग करणारे जे लोक असतात ते ब्लाइंड लोकांना बसू देत नाही. त्याला खूप नर्वस झाला, घरी त्याला सांगितलं तेव्हा मग त्याला बाबाला तो मदत करत होता आरी ती मोचीवाल्याची चप्पल शिवण्याची.
हम्म.
त्या आरीमुळे त्या डोळ्याला विजा झाली, त्यामुळे त्याला ब्लाइंडनेस प्राप्त झाला, म्हणजे नेत्र गेले त्याचे. शिक्षणाची आवड आहे खूप, म्हणून त्याला असं वाटलं की शाळेत जाऊन बसावं, पण रिजेक्ट करत होते. मग तो घरी आला आणि या ब्रेल लिपीचा स्वतःच्या आरीवर आरी घेतली आणि एका कागदावर टिंब पाडायला त्याने सुरुवात केली. प्रत्येक व्यंजनला त्याने एक नंबर दिला, A number one, B number two, C number one four, E number one five, F number one two four असे त्यांनी झेडमध्ये ॲडजस्ट केले झेडपर्यंत.
हम्म.
आणि तो त्या कामामध्ये यशस्वी झाला शंभर टक्के. आणि त्यानंतर या लिपीचा शब्दात रूपांतर करून याला जागतिक मान्यता सुद्धा मिळाली. आणि या लिपीमुळे आमचे जे नेत्रहीन लोक आहेत, डॉक्टर आहेत, पी एच डी झालेले आहेत, लेक्चरर आहेत, म्हणजे अर्थात सांगायचं तात्पर्य म्हणजे तिसरा ज्ञानाचा डोळा त्यांनी त्या लुई ब्रेलने आम्हाला प्राप्त करून दिला. त्यानिमित्त हा दिवस पूर्ण जगामध्ये आम्ही सेलिब्रेट करत असतो.
हम्म.